नमस्कार सर्वांना आणि सर्वांचं मी welcome, स्वागत करते आणि सगळ्यांना खरंच मनापासून धन्यवाद देते की तुम्ही इतका वेळ काढून आणि समजदारीने म्हणजे तुम्ही याच्यामध्ये पार्टिसिपेशन घेत आहात, करत आहात. तर याबद्दल तुम्हाला मिळण्याच्या आधी मला खूप काही मिळतं. तर जे मी तुम्हाला सांगते ते म्हणजे माझ्या अंतरंगातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळी माझी शक्ती आणखी वाढते. तर माझी इच्छा हीच आहे की जसं मला माझी शक्ती वाढते तसंच तुमची पण शक्ती वाढो आणि तुमच्या पण लाईफमध्ये असंच म्हणजे प्रमोशन म्हणा किंवा म्हणजे एक प्रगती होत जाओ. तर आज आपण बघूया, आज आपण आत्मा म्हणजे एनर्जीच्या अजून त्याचे गुणधर्म कसे असतात आणि ही काय आहे ही शक्ती. मी जे आता तुम्हाला नेहमी म्हणते ही शक्ती आहे, ही एक शक्ती आहे, ही पॉवर आहे, है ना. तर काय आहे हे म्हणजे, तर ही ऍक्च्युअली चैतन्यमय शक्ती म्हणजे आपण जिवंतपणा ज्याला म्हणतो. तर हा आत्मा म्हणजे हा शुद्ध असतो, याच्यामध्ये काही भावना नाही आहेत. म्हणजे हा याचा आत्मा अशुद्ध आणि याचा आत्मा असं असं नाही आहे. निसर्गाने ही एक शक्ती सगळीकडे सहजच दिलेली आहे आणि तो कोणत्या भौतिक वस्तूंनी नाही बनलेला आहे. म्हणजे जसं टेबल, खुर्ची वगैरे हे कसं हे नाही आहे, भौतिक गोष्टीने नाही म्हणलं तर तो एक ऊर्जा, दिव्य ऊर्जा म्हणजे शक्ती. ऊर्जा म्हटलं तर प्रकाश असं एक म्हणा. समजा आता तुम्ही, मी जेव्हा लँडमार्कमध्ये लँडमार्क फोरम म्हणून एक कोर्स मी करायची, त्याच्यामध्ये त्यांनी एक खूप सुंदर उघड्या डोळ्यांनी म्हणजे करायला लावलं ते मेडिटेशन. मेडिटेशन म्हणजे एक ध्यान बस. तर तिथे ना असं म्हणजे सगळे दोनशे अडीचशे तीनशे लोक वगैरे बसले होते आणि तुमच्या कल्पना करा म्हणजे life is empty and meaningless ह्या शब्दाचा म्हणजे त्यांनी अर्थ सांगायचा होता त्यांना. तुमच्या डोळ्यासमोर जेही दिसतं ते काहीच नाही आहे. कल्पना करा, काहीच नाही आहे. ते खुर्च्या, लाईट, टेबल, लोक, हॉल, गाव, जमीन, आकाश, धरती, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. दूर दूरपर्यंत जा. तर अशा वेळेस तुम्ही जेव्हा डोळे उघडून पाहिला ना तर लख्ख प्रकाशच दिसतो फक्त. बस, प्रकाशाशिवाय म्हणजे काहीच नाही ह्या दुनियेत.
हम्म.
एक मिनिट, मी म्यूट करते. येस सर, केळकर सर आलेत. Welcome sir. तुमच्याचकडचं माईक ऑन होता.
Thank you, thank you. <laughs> मला माहितीच नाही, ते अचानक ते जॉईन केलं.
Yes sir, yes. हा,
ठीक आहे, ओके.
ओके. तर नक्कीच कोणाला याच्यावर काही प्रश्न पण आले ना तर लगेच मला विचारत चला. कुठे नाही समजलं किंवा त्या सांगण्यावर प्रश्न आला किंवा काही अजून आपल्या स्वतःचे अनुभव शेअर करायचे असतील तर जरूर शेअर करत चला. ठीक आहे, हँड रेज करून मी त्यांना देत देत जाईल, परमिशन देत जाईल. तर ही एक म्हणजे आत्मा म्हणजे एनर्जी ही एक सूक्ष्म दिव्य ऊर्जा आहे, जेव्हा म्हणजे प्रकाश आपण ज्याला म्हणतो. तर शरीर नष्ट होतं पण ही एनर्जी जी असते, चैतन्य जे असते ते कधीच नष्ट होत नाही. आणि याला कधीच म्हणजे असं देश, धर्म, जात, लिंग भेद असा काहीच नसतो. तर तो फक्त एक म्हणजे एक जणू म्हणजे हा शरीराचा एक ड्रायव्हर म्हटलं तरी चालेल. म्हणजे आपल्या शरीरामध्ये तो क्रियाशील आहे. तर त्याला जीवन, त्या शरीराला जर जीवन द्यायचं असेल तर हा शरीरात आत्मा म्हणजे ही एनर्जी असायला पाहिजे. नाहीतर ते शरीर जेव्हा तो आत्मा निघून जातो किंवा संपतो तेव्हा तो शरीर मृत असं म्हटलं जातं. म्हणजे लाईफ फोर्स जो आपण म्हणतो, हा ना फिजिकल आहे ना केमिकल आहे. तर हा ना आपण म्हणजे कधी असं हा एक जाणीव आहे. म्हणजे मी जे तुम्हाला मेडिटेशन मधून सांगत असते की जाणीव, मी कोण आहे, मी कोण आहे, मी कोण आहे, हे सतत सतत विचारायचा प्रश्न स्वतःला, तेव्हा कुठे तुम्हाला ते एक समजलं जातं की ना मी विचार आहे, ना मी भावना आहे, ना मी कार्य आहे, ना मी काहीच नाही आहे. तो फक्त हा एक अनुभव आहे, अनुभूती आहे. हे तुम्हाला जेव्हा समजतं तेव्हा तुम्हाला समज समजतं आतमध्ये की हा आत्मा फक्त एक प्रकाश आहे आणि फक्त एक म्हणजे केंद्रबिंदू आहे असं म्हटलं तरी चालेल. ह्या आत्माचे, ह्या एनर्जीचे प्रमुख असे गुणधर्म आहेत. तर एक म्हणजे शांती. जसंही आपण ह्या एनर्जीकडे जेव्हा आपण लक्ष केलं, म्हणजे लक्ष केंद्रित केलं, आतमध्ये स्वतःमध्ये पाहिलं, तर तिथे तुम्हाला असीम शांती मिळते. तिथे ना ब्लेमिंग, कंप्लेंटिंग, गोंधळ असं काहीच नाही मिळत. तर तुम्हाला शांतता म्हणजे असं नाही की फक्त आता गप्प बसणं किंवा बडबड न करणं म्हणजे शांतता असं नाही, तर आतमधली अशी स्थिरता, स्थिरता येतं. काही म्हणजे विचार आचार असं नाहीये. सगळं जे काही म्हणजे जे काही राग लोभ असेल, जे काही असेल ते सगळं म्हणजे आपोआपच दूर व्हायला लागतात. आणि फक्त याच्या शांतीतून फक्त आपल्याला स्पष्टता म्हणा किंवा एक धैर्य असं मिळत असते. दुसरा याचा गुण आहे प्रेम. हा इतका शुद्ध आणि इतका निस्वार्थ असतो, प्रेमाचा हा स्रोत आहे की याच्यामध्ये म्हणजे फक्त स्वीकार, जे आहे ते स्वीकार, क्षमा. क्षमा म्हणजे मी कोण आहे ना, मला कोण म्हणजे आपण म्हणतो मी ज्या तेरे को मैंने माफ कर दिया, छोड दिया, अरे मी होतो म्हणून तुला माफ करू शकलो. तुम्ही काही नाहीये, तुम्ही क्षमा म्हणजे त्या चिखलातून निघताय उलट. जे काही झालं असेल त्याच्यातनं तुम्ही निघत आहात, पुढचा प्रवास तुम्ही आणखी लागलेले आहे कामाला. आणि करुणा म्हणजे ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला किंवा जे काही तुम्हाला त्रास देतोय त्याच्या मार्फत त्याच्या साईडने बघणं म्हणजे करुणा तुमच्यामध्ये जागृत होते. हे प्रेमाचे लक्षण आहे, म्हणजे प्रेमाचे भाव आहेत हे सगळे.
त्याच्यानंतर एक आनंदच मिळतो तुम्हाला. आनंद म्हणजे हा बाहेरच्या गोष्टीवर हे नाही की माझ्याकडे कार आली तर मला आनंद होईल, माझं घर झालं तर, माझं लग्न झालं तर, माझं असं झालं तर, असं नाहीये. तुम्ही आनंदी आहात म्हणून सगळं काही तुमच्या समोर प्रगट होतं. तुम्ही आतमधून आनंदी असले पाहिजे, तेव्हा कुठे तुमचं घर होतं, तुमचं म्हणजे तुमच्याजवळ तो पैसा येतो किंवा तुमचं जे भौतिकता पूर्णता होतं, म्हणजे ते इतका आपोआप प्रगट होतो तो ह्या सगळ्या गोष्टी. तर भौतिकता याच्यावर डिपेंड नाही राहत आनंद, तर आनंदातून भौतिकता तयार होते. तसंच ही पॉवर आहे, शक्ती आहे. शक्ती म्हणजे तुम्ही आतून तुम्ही कोणते निर्णय घेता किंवा सहनशक्ती शक्ती म्हणा किंवा परिवर्तन. आता जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला परिवर्तन म्हणजे एक जाणीव जाणीव होते की अरे हे मी नाही आहे, हे असं आहे. हे परिवर्तनाची शक्ती, ही शक्ती आपल्यातली जागृत होते. सगळ्यात मोठी म्हणजे ह्या शक्ती आहेत की जसं सहनशक्ती, क्षमाशक्ती, स्वीकारण्याची शक्ती, सरेंडरची शक्ती, ह्या शक्ती आहेत ह्या ज्या हाय एनर्जी फ्रिक्वेन्सी आहे, ह्या पॉवर तुमच्यामध्ये जागृत होतात जेव्हा तुम्ही आपल्या स्वतःच्या आत्म्याला बघायला लागता. आणि ज्ञान येतं म्हणजे विस्डम, म्हणजे प्रज्ञा, प्रज्ञा जागृत होते. ज्ञान म्हणजे नुसतं ज्ञान, पुस्तकी ज्ञान नाही, तर तुम्ही जे ज्ञान तुम्हाला जे मिळालं, ते समजलं, ते तुमच्या बुद्धीने म्हणजे तुम्ही त्याच्यावर विचार करता, आत्मसात करता, स्वतःशी सुसंवाद साधतो आपण आणि स्वतःच्या जीवनामध्ये त्याचं अवलंबन करतो आणि मग दुसऱ्यांना मार्ग दाखवतो आपण. दुसऱ्यांना पण त्यांच्या म्हणजे त्यांना एक मार्गक्रमण देणं असं म्हटलं तरी चालेल, म्हणजे मार्गदीप बनतो आपण. तर अशा पद्धतीचं आपल्या म्हणजे याचा आत्म्याचे गुणधर्म आहेत हे सर्व. आणि याच्यात हा गुणधर्माचा, प्रत्येक गुणधर्माचा आपल्या जीवनावर नक्कीच परिणाम होत असतो. कारण जसजसे हे गुणधर्म आपल्यामध्ये आले तस तसं म्हणजे आपण शांततेत जगायला लागतो, मानसिक तणाव कमी होऊन जातो, कोणत्या गोष्टीच्या मागे धावणं, घाई, मला मला पाहिजे पाहिजे, त्याच्यामध्ये आपण एक स्थिरता येतं, थांब थांबता येतं, प्रेम वाढतं, प्रेम वाढल्याने आपले नातेसंबंध चांगले होतात, सकारात्मक विचार होतात आपले, आनंदी वृत्ती असेल तर आपलं शरीर चांगलं होतं, उत्साह येतो, परिस्थितीचे गुलाम राहत नाही, तर आपण परिस्थिती हँडल करायला शिकतो, हो ना. तर हे गुणधर्म माझ्यात आहेत हे बघायचं आहे, कारण आज आपण बघत नाही आणि ते सगळे हरवलं म्हणजे झाकल्या गेले, हरवलेले नाही, झाकल्या जातात, आहेत तिथेच, फक्त त्याला आपल्याला तो कव्हर काढून बघायचंय, आत्मचिंतन करायचंय, आतमध्ये गुणधर्म शोधायचा आहे, बाहेर नाही. गुणधर्म हे आपल्या आत्म्याचे बाहेर नाही सापडणार. तुम्ही म्हणाल की तो शांत नाहीये, तो चिडचिड करतो म्हणून माझी पण चिडचिड होते आणि ते तसं, हे असं, त्यांनी असं बोललं म्हणून, बाहेर नाही, हे सर्व तुमच्या आतमध्ये आहे. तुम्हालाच ते शोधायचं आहे, तुम्हालाच ते पांघरून त्याच्यावरचं काढून घ्यायचंय, पुसायचं आहे तुम्हाला त्याच्यावर जमलेली धूळ.
तर जेव्हा आत्मा म्हणजे आत्म एनर्जी ही आत्मसाक्षात्कार होतो तेव्हाच खरं जीवनात समाधान सापडतं आपल्याला. तर हे फक्त म्हणजे गुणधर्म वय वैयक्तिक नाहीयेत, तर वैयक्तिक सुखासाठी नाही, तर हे आपल्याला जसं समजलं तसं तुम्ही समाजाला पण समजवलं पाहिजे. नाही समजलं तर कमीत कमी तुमच्या घरातल्या लोकांना हळू, आणि असं नाही आता आपण जबरदस्ती तर नाही करू शकत, पण जेव्हाही आपल्यामधून निघेल ही शक्ती, जेव्हाही निघते आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून, असण्यातून, नसण्यातून, तर ह्या एक हेच गुणधर्म आपल्या पा-, पाच गुणधर्म जे मी सांगितले आत्म्याचे, तेच निघाले पाहिजे. हे नैसर्गिक आहेत आणि हे काही तयार केलेले नाही आहेत. मी तयार केलं असं नाही, पण जसजसं आपलं म्हणजे त्याच्यामध्ये आपण एकरूप व्हायला लागतो तस तसं आपण म्हणजे दुःख हा आपल्या लाईफमधलं निघत जातं आणि सुखच येत असतं. दुःख हे फक्त म्हणजे जसं कमळा कमळ किचडमधून खेळतो, तर त्या कि कमळाला फुलाला किचड जरुरी आहे. आपण ते दुःख त्या किचडाला समजलो आणि तिथेच आपण रुतून बसलेलो आहे, पण त्या कमळाकडे बघतच नाहीये. तर हाच आहे आपल्या स्वतःचा शोध घ्यायचा आहे. पण आपण कोण आहे ह्या सगळ्या गोष्टी, आणि त्याच्यासाठी स्वतःच स्वसंवाद, सेल्फ टॉक प्रॅक्टिस म्हणतो आपण ज्याला, स्वतःशी बोलता आलं पाहिजे आपण. आणि स्वतःला प्रश्न विचारूनच बोला. मी तुम्हाला नेहमीच सांगते की जेव्हा स्वतःशी बोलतो म्हणजे त्याला पॉलिश नाही करायचंय की अरे रे मी अशीच आहे, मी अशी नाही आहे, माझं काही होतच नाही, तर माझे लोक मला त्रास देतात, असं नाही. स्वतःशी संवाद घालणं म्हणजे स्वतःला प्रश्न विचारायचा आहे आणि त्याच्यात त्याचे उत्तर शोधेपर्यंत प्रश्न विचारत राहायचे आणि दररोज स्वतःला एक आठवण करून द्यायची आहे, स्वतःशी बोलायचं आहे. मेडिटेशनच्या ह्याच्यात आता जसं मी तुम्हाला एक सांगते, तर पण तेच वाक्य काही स्वतःशी लिहून घ्या, स्वतःशी पाठ करून घ्या, स्वतःला सांगा वारंवार की मी शांत आहे, मी प्रेमाने भरलेली, ओतप्रोत भरलेली आहे, प्रेमच माझं म्हणजे असं अंतिम सत्य आहे, मी आनंद अनुभव घेणारी एक एनर्जी आहे, माझ्यात अमर्याद शक्ती आहे, ह्या शक्तीला काही अंत नाही आणि माझं ध्यानच मला दिशा दाखवतो. हे असले असे काही संवाद तुम्ही तुमचे स्वसंवाद, स्वतःशी बोलायचे संवाद तयार करून घ्यायचे आहे अगदी. आणि जेव्हाही केव्हा जसंही कुठेतरी काहीतरी गोष्ट घडते, मनाविरुद्ध घडते किंवा कुठेतरी दुःख होतं, कुठे कोणी तुम्हाला काहीतरी बोलतं किंवा तुमचे काम होत नाही, त्यावेळेस स्वतःला म्हणजे हे संवाद ऐकून स्वतःशी बोलायचं आहे आणि स्वतःवर बरेच म्हणजे एक सांगायचं आहे. ठीक आहे. हे इतकं सत्य आहे ना की मी तुम्हाला माझा एक अनुभव सांगू इच्छिते, आजचाच आजचाच अनुभव सांगते की शुभदाचं एंगेजमेंटची तयारी म्हणजे लग्नाचा आता तिची तयारी थोडीशी चालू आहे, डिसेंबरपर्यंत कदाचित निघेल.
तर अ, आम्ही आजच दोघी असे म्हणजे बोलता बोलता बोललो की कसं किती आपलं बजेट आहे, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, सोनं आहे तर आपल्याकडे हे सोनं आहे तर ते आहे, हे त्याला द्यायचं तसं वगैरे वगैरे. आणि मी तिला म्हटलं की तू एक काम कर शुभदा, तू सोनारच्या दुकानात जा आणि थोडंसं बघ अंगठी वगैरे, आता एंगेजमेंट करायची तर कशी आहे काय, मग आपण मला जसं वेळ मिळाला तसं आपण जाऊन मग त्याला फायनल करू वगैरे. आणि असं बोलणं झालं, ती आपल्या कामाला लागली, मी आपल्या कामाला लागली. थोड्या वेळाने माहितीये, मी कधीच मी असे ऍडव्हर्टाइजमेंट पाहिले नाही, रोकडे ज्वेलर्सची ऍड आली माझ्या ह्याच्यामध्ये. आणि मी त्याला मी त्याला पाहिलं रोकडे ज्वेलर्स, thank you कीर्ती. आणि त्याच्या डिटेलमध्ये पाहिलं तर गोफ आणि अंगठीचे डिझाईन्स आले. मी त्याला विचारलं नाही त्या मोबाईलला, काहीच नाही. पहा पण कशी एनर्जी इतक्या डीपली आली की मी काय करू शकते, कसं करू शकते, त्याचं चिंतन मनन. तो बाजूला ठेवलेला मोबाईल कसा ऐकतोय, हे माझी म्हणजे पहिली दुसरी वेळ झाली. मागे एकदा मी असंच ते सौर ऊर्जा असते ना, <laughs> येस thank you, तर त्याच्याबद्दल म्हणजे नुसतं मनात विचार किंवा आपण बोललो तर तो साधा मोबाईल आपला ऐकतोय. तर मग कल्पना करा आपण असं किती बोलतो, किती मनातल्या मनात लोकांना शिव्या श्राप किंवा किती लोकांच्या चुका काढतो, किती लोकांना दोष देतो, मग तो परिणाम इतरांवर होत असेल ना. किती सिंपल गोष्ट आहे, किती एक मशीन आहे तरी सुद्धा आपलं कॅच करते आहे, मग त्याच्यापेक्षा तर पॉवरफुल आपण किती आहोत, हो ना. खरंच असा कधी कोणाला अनुभव आलाय का? कोणी शेअर करू इच्छिते? बोलायचं आहे कोणाला? येस येस अनिल सर बोला, बोला बोला.
Hello madam,
yes बोला.
good evening all of you. First good evening.
Good evening, good evening.
जसं मॅडम आता मी शेअर करतो, एक मिनिट, पोरं जरा कालवा करतात, मी डोअर बुक क्लोज करतोय.
हा, येस येस बोला.
मॅडम आणि सर्वांना मी सांगू इच्छितो अनुभव जो मॅडमने विचारलाय. मी मॅडमचा खूप जुना विद्यार्थी आहे पहिली गोष्ट म्हणजे, आणि मॅडमने आम्हाला सांगितलं होतं की ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचं, तर त्याच्यामुळे मग मला मी प्रश्न विचारायचो, तर मॅडमने सांगितलं होतं की तुम्ही अकाउंटला आपल्या श- धन्यवाद द्या, ग्रॅटिट्यूड व्यक्त करा, चेक अकाउंटचा चेक असतो तो बनवा.
हा.
तर मी सहज म्हणलं गंमत म्हणून मी ट्राय केलं, तर म्हणून कसं करायचं, तर गुगल पेला मी ग्रॅटिट्यूड व्यक्त केलं, फोन पेला ग्रॅटिट्यूड व्यक्त केलं. लिटरली तो काळ म्हणजे माझा एकदम पडतीचा काळ होता, म्हणजे पडतीचा म्हणजे एकदम काठावर आलो होतो आणि तिथून माझ्या आयुष्यामध्ये खाली डा जाणार किंवा वर जाणार असं होणार होतो. पण त्या काळात मी चला करू म्हणलं आणि मी दररोज सकाळी उठलो की पहिलं काम गुगल पेला ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचं आणि फोन पेला ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचो. आणि लिटरली त्याच काळात माझं मास्टर ग्रँड मास्टर झाल्यामुळं मला विद्यार्थी भेटले आणि हिलिंगचे क्लायंट भेटले, ज्याच्यामुळे मी थोडं तारलं गेलो.
येस, बरोबर,
हा माझा अनुभव आहे मॅडम.
एकदम बरोबर. तर हे तितकं म्हणजे तू देण्या देण्याकडे तुमचं लक्ष ठेवायचं, मिळतं आपोआप तुम्हाला. हा आत्म्याचा म्हणजे आपल्या एनर्जीचा पहिला गुण असा आहे. म्हणजे तो बरोबर तो तुम्हाला शांत, तुम्हाला शांत वाटलं, बाहेर देणं चालू करा शांती. तुमच्यामध्ये जे आहे ते तुम्ही देणं चालू करा. ठीक आहे. तर चला, खूपच छान. अजून अजून कोणाला काही शेअर करावं असं वाटतंय? तर स्वसंवाद स्वतःशी करत चला, की जसं तुम्ही बोलाल, जसं तुम्ही स्वतःला आठवण करून देणार रोज, आणि कोणत्या वेळेस, कोणत्याही वेळेस, कोणत्याही वेळेस, याची काही सकाळ दुपार संध्याकाळ अशी काही वेळ नाहीये. हा, उठल्याबरोबर जर स्वतःला तर लिहून ठेवा वाटल्यास, असे काही आपले पॉइंट्स लिहून ठेवा, आपले वाक्य लिहून ठेवा स्वतःबद्दलचं, आणि उठल्याबरोबर वाचा. पहिला दुसरा विचार म्हणजे काय करण्यापेक्षा, मोबाईल वगैरे हात घेण्यापेक्षा, हातात घेण्यापेक्षा पहिले ते स्वतः असं शांतपणे बसा, ते वाक्य वाचा. रेकीचे सिम्बॉल्स दिले, सिम्बॉल्स टाकू शकता, प्रश्नच नाही ते तर आता मला, कारण हा विषय इथे रेकीचा आपण म्हणजे ऍक्च्युली reiki हा दुसरा शब्द आहे फक्त, हा, पण त्या प्रोफेशनलिझम मध्ये मी बोलत नाही, युनिव्हर्सल लाईफ फोर्स एनर्जी बद्दल मी बोलते. तर बिलकुल तुम्ही सिम्बॉल्स टाका आणि स्वतःला बोला. जे तुम्हाला वाक्य आवडतात, दोन चार पाच वाक्य आपल्यासाठी करून ठेवा आणि त्या पद्धतीने बोला. कसं आपोआप तुम्हाला आतूनच एक आनंदाचा अनुभव म्हणा किंवा एक अ, शांततेचा अनुभव, प्रेमाचा अनुभव आपोआपच यायला लागेल आणि तसे तसे लोक तुमच्यासोबत जोडत जातील. तर लोकांना नाही बदलवायचं आहे इथे, आपल्याला बदलवायचं आहे, आपल्याला स्वतःला एनर्जी द्यायची आहे. आणि मग त्याच्यानंतर लोकांचं भलं तर आहेच. लोकांना भलं देणं म्हणजेच परा परमात्मा, म्हणजे मी आत्मा, तुम्ही परा परमात्मा, तर त्याच्याशी एकरूप व्हायचंय बस. ठीक आहे. तर मेडिटेशन करायचंय सर्वांना, करायचंय? येस, बसा शांतपणे. मी तुम्हाला काही वाक्य सांगते आहे, तर ते स्वतःवर जे फील करायचं आहे अगदी की ते मी आहे, त्याला खोटं किंवा मी मला तर राग येतो आजकाल तर मी कसं शांत म्हणू स्वतःला, हे बाजूला काढून टाका. जे आहे ते आहे, बाकी फक्त मी, मी जे म्हणते आहे तेच फील करा की मी आहे. ठीक आहे. तर चला शांतपणे बसा, डोळे बंद करा. शांतपणे डोळे बंद करून श्वास आत जातो आहे, बाहेर जातो आहे, आपोआप जातोय. बघा, तुम्हाला श्वास घ्यावा लागत नाहीये, श्वास सोडावा लागत नाही.
विचार येतात मनात, त्यांना फक्त बघ्याची भूमिका घ्या आणि बघा फक्त. येतात, येऊ द्या आणि जाऊ द्या. एक विचार येतो, दोन विचार येतात, तीन येतात, येतात आणि जातात. बघत राहा फक्त आणि आपल्या श्वासावर परत लक्ष द्या. विचारांमध्ये स्वतःला भरकटवू देऊ नका. आपल्या श्वासावर लक्ष द्या. श्वास येतो आहे, श्वास जातो आहे, अगदी आपोआप. तीच चैतन्यशक्ती जी तुम्हाला जिवंत ठेवते आहे, तीच तुमचा श्वास चालवते आहे, अगदी आपोआप चालवते आहे. तिला आता आपले विचार द्यायचे आहे, स्वसंवाद करायचा आहे. मी शांततेचा सागर आहे, अनंत आहे, मी शांत आहे. माझे हृदय प्रेमाने भरलेलं आहे. माझं अंतःकरण प्रेमाने भरलेलं आहे.
मी एक निखळ आनंदाचा अनुभव घेणारा आत्मा आहे. तुमचा श्वास येतो आहे, श्वास जातो आहे, अगदी आपोआप होतोय. माझ्यात अमर्याद शक्ती आहेत. माझं ध्यान मला दिशा दाखवत आहे. स्वतःला असे काही शब्द सांगून स्वतःला पॉवरफुल करायचंय. पॉवरफुल आहोतच आपण, पण याची जाणीव करून द्यायची आहे. अवेअरनेस मध्ये राहायचं आहे. आपली आत्मशक्ती जागृत करायची आहे. साधा सोपा पण प्रभावशाली असा एक उपाय म्हणा आहे की जो आपलं आयुष्य बदलू शकतो. आणि ह्याच एनर्जीच्या रूपानेच, हीच एनर्जी घेऊन आपण आता ह्या ध्यानामधून बाहेर येऊया. बाहेरच्या परिवर्तन परि गोष्टीला अवेअर व्हा. अवेअर होऊन आता हलकेच आपल्या हातापायाची बोटं हलवून शरीराचा एहसास घ्या.
हलकेच दोन्ही हात डोळ्यांवर ठेवून ती गरमाहट महसूस करून हलकेच तुम्ही डोळे उघडू शकता. खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you very much. He practice रोज करत चला, केव्हाही दिवसातून निदान एकदा तरी, दोन चारदा केलं, पाच मिनिटच करायचं आहे फक्त, खूप जास्त नाही, पण रोज करत चला. तस तसं तुम्ही म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिस होऊन जाईल त्याची.